संभाजीनगर जिल्ह्यात बारा जणांनी लाडक्या बहिणीचे पैसे हडपण्याचा प्रयत्न केलाय. महिलांचे फोटो लावून योजनेतील पैसे लाटण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. महिलांचे फोटो वापरून स्वतः अर्ज भरल्याचं समोर आलंय. संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात हा प्रकार घडलाय. योजनेतील अर्जाची बाल कल्याण विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तीस ऑगस्टला पडताळणी केली असता हा प्रकार समोर आल्याचं कळतंय. पोर्टलवर आधार कार्ड वापरून स्वतःच्या नावाचा फोटो अपलोड करण्यात आलाय, तर हमीपत्रही स्वतःच्याच नावानं भरलं, मात्र फोटो महिलांचे वापरून फसवणूक करण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश प्रशासनाला देण्यात आले.
ज्यांनी एवढ्या चांगल्या योजनेत काही जादा म्हणजे चुकीची नावं नोंदवून, चुकीचे फॉर्म भरून, चुकीचे फोटो लावून गैरप्रकार करायचं काम केले, त्याची चौकशी करायचे आदेश सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सरकारने दिलेले आहेत.
स्क्रुटिनीच्या वेळेस आपण तो जो फॉर्म आहे तो डाउनलोड करून घेतल्यानंतर जे आधार कार्ड आणि महिलेचा फोटो, नाव हे सगळं आपण व्हेरीफाय करतो, त्यावेळेला हा प्रकार उघडकीस आला होता. याबाबत आपण अहवाल मागवला आहे I C D एसच्या सी डी पी ओकडनं. त्या तो आल्यानंतर वरिष्ठ पातळीवरून त्याचं मार्गदर्शन घेण्यात येईल आणि पुढील आवश्यक कार्यवाही करण्यात येईल.
Zee चोवीस तास.